एक नातं असंही अगदी रक्ताच्या पलीकडले. तुम्ही टायटल वाचला असेल तर हो, अगदी खरं आहे. एक नातं असंही अगदी अगदी रक्ताच्या पलीकडले. हो, रक्ताच्या नात्यांमध्ये खूपच रुसवे फुगवे असतात, पण काही संबंध नसताना जी नाती तयार झालेली असतात ना, त्या नात्यांमध्ये गोडवा, प्रेम, जिव्हाळा सर्व काही असतं. पण रक्तांच्या नात्यामध्ये ना दिलं घेतलं तरच प्रेम टिकतं, नाहीतर ते विस्कटतात. तर मी बोलते अशाच एका नात्याबद्दल जे रक्ताचं नसून बरंच काही देऊन गेलं. ज्या रीतीने मला यूट्यूबवर आई, मावशी, काकू, आजी किती सारी नाती मिळाली, त्यासारखंच एक नातं माझं आणि हिचं असंही निर्माण झालं. ते एका उंच शिखरावर जाऊन पोचलं. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आणि सुख अस येतच असतं. त्या दुःखाला दोन हात करून ती माझ्याही पुढे ठाकली. हीच ती मा मानस कन्या माझी माया. जेव्हा आपल्यावर दुःख येतं ना, तेव्हा पैशांपेक्षा आधाराची जास्त गरज असते. जसं की अंधारात एखादा काजवा चमकावा असंच काही असतं. आणि ती आमच्या पाठीशी अगदी एखाद्या पहाडासारखी उभी राहिली, तीच माया. आणि आज तिच्या मणक्याचं ऑपरेशन झालं आहे, तरी तिच्यासाठी मी ही छोटीशी भेट देते, डिंकाचे लाडू. तिच्यासाठी देव तिला लवकर बरे करो. माझ्याच नाही तर ती कुणाच्याही मदतीला उभी राहते. अशा मुलीला देवानं लवकर बरे करावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
तर बघा, पाऊस काळ आहे आणि हे खारीक ना सादळलेली होती अजिबात, म्हणजे अशी कडकपणा नव्हता तिला. तर आपण हे ना तुपामध्ये तळून घेतली पूर्ण, म्हणजे आपल्याला ही गिरणीतून दळून आणायची आणि घरी मिक्सरवर काही बारीक होत नाही. तर तुपामध्ये तळल्यामुळं तिला कडकपणा आलेला आहे आणि तशी पूर्ण सादळलेली होती, त्याच्यामुळं आपण हे तळून घेतले. आणि आत्ता तुपामध्ये तळले ना, नंतर आपल्याला काही तूप टाकायला लागत नाही आणि लागलं तरी थोडं लागतं. म्हणजे आता डिंक तळायला पुन्हा ते आपण जे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालणार आहे, काही तळून घालतात काही नाही घालत. तर आपण आहे ना आता याचे लाडू करणार आहोत. तर मला वाटतं मस्त अशी कडक झालेली आहे बघा, हे बघा अशी मोडते पण ती. तर मस्त झाले. आता मी ना ही गिरणीतून दळून आणते. हे बघा तुकडा पडतोय. काही काही जी जास्त चांगली अशी खरपूस तळल्या गेली ना, पण जास्त तळल्यावरती पण ते करपट लागन म्हणून अगदी मापातच तळली. तर हे बघा सगळं त्याचं म्हणजे तूप खाली गेले आणि क खारीक वर राहिले. तर चला आता आपण ना हे गिरणीतून दळून आणूया.
चला तर आपण प्रथम खसखस भाजून घेऊ. खसखशीला तेल नाही टाकायचं, नाही तर मग ती सगळे चिकटते. मुळात खसखसच तेलवर्गीय आहे. तर हा मखाना सुद्धा आपण असा गव्हाळ गव्हाळ भाजून घेणार आहे. थोडासा कडक झाला ना छान मिक्सरमध्ये बारीक होईल. तर आपण आता हे काजू बदाम आहेत ना ते थोडे थोडे गरम करून घेऊ. आपण हे तळून नाही घेणार, फक्त भाजून घेणार आहोत, कारण मिक्सरमध्ये ना त्याचा मग सगळं चिकट राडा होईल. आपण खारीक पूर्ण तळून घेतली आधीच, कारण उन्हाळ्यात पाऊस काळाचे दिवस आहेत, सादळलेली आहे, तिला कडकपणा नाही आहे, त्याच्यामुळं तळली आणि मग ते मस्त बारीक करून आणले. तर अशाच पद्धतीने आपण बदामसुद्धा गरम करून घेऊ. तसे ते पॅकिंगमध्ये होते त्याच्यामुळे ते चांगले कडक आहेत. आणि बदाम पण बघा एकदम छान क्वालिटीचे आहेत, मोठे मोठे काजू बदाम. आपण तो मखाना अगदी मस्त करून घेतला. बघा आता अगदी मस्त भाजलेत बघा, हे सुद्धा खरपूस अगदी. आता हे काढून घेऊया. तर हे वेलदोडे आता ते सुद्धा आपण भाजून घेऊ. आणि हे एक जायफळ आहे, तर हे सुद्धा मी थोडंसं गव्हाळ गव्हाळ भाजते. यानंतर आपल्याला डिंक तळायचा आहे. तर आता मी एवढं तूप टाकून घेतले आणि हे खास आपलं गाईचं देशी गाईचं तूप आहे. तर काल खारीक तळली यातच, तर खूप मस्त वास सुटलाय बघा. अगदी खारीक सुद्धा यातच तळून घेतली आपण. तर बघा आपलं तूप मस्त तापलंय. थोडा थोडा करून आपण हा डिंक तळून घेऊ. तर आपला डिंक तळून झालाय आणि आता आपण हे सर्व काही मिक्सरमधून वाटून आणणार आहे. तर आता बघा मी हे सगळं मिक्सरमधून बारीक करून दे घेते. हे बघा काजू, मखाना, वेलदोडं, जायफळ, खसखस आणि हे बदाम आहेत आणि हा डिंक आहे. तर आता मी एवढं मस्त असं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर पहा आपण ना हे मिक्सरमधून सर्व काही बारीक करून घेतलं आहे. तर हा मखाना आहे, हे काजू आणि बदाम, आणि यामध्ये मी खसखस, वेलदोडं आणि क आपलं जायफळ घातलं आणि हे आपलं खारीक आणि खोबरं हे दोन्ही मिळून गिरणीवरून दळून आणलं आहे. कारण कसं झालं, सादळलेलं आहे ना सध्या, असं पाऊस असल्यामुळं ते काही मिक्सरवर बारीक होईना. तर आपण हे सर्व एकत्र करून घेऊ आधी. मग मी ते तुपामध्ये तळलं आणि तुपामध्ये तळून मग ते गिरणीवरती दिलं, तर ते चांगलं कुरकुरीत झालं आणि मग ते बारीक करून मिळालं आम्हाला. तर हे बघा अजून आपल्याला यामध्ये गूळ डिंक घालायचा आहे. तर आता गूळ आणि डिंक हा चिकट असतो म्हणून मी आता हे कोरडं आहे ना, तर हे आधी बारीक करून घेते. तर चला हे पण आपण त्यात घालून घेऊ खसखस आणि वेलदोडं, जायफळ. आपण पूर्ण खारका तुपात तळलेले आहेत. तर आता आपण हा डिंक घेऊया. तर आता हा गूळ घेतला आहे मी आणि हा गूळ ना पूर्ण ऑर्गॅनिक आहे. तो दिसतो काळा पण अगदीच ऑर्गॅनिक गूळ आहे आणि तो मी न चिरता न चिरताना पाट्यावर टेचलेला आहे. तर खरं तर त्याला खिसून घ्यायला पाहिजे होता, म्हणजे थोडासा मोकळा झाला असता. पण आता याला ना थोडी जास्तीच मेहनत आहे. पूर्ण असं एक जीव करून घ्यायला चांगलं हलवू हलवू ते घ्यावं लागेल आपल्याला. मस्त असं एक जीव करून घेऊ आता हे. तर बघा आता आपण ना यात उरलेलं आणि ते परतचं तूप टाकलेलं आहे आणि आता हे चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर आता हा हे चांगलं एक जीव करून घेणार आहे आपण. तर पहा आपण अजून त्यामध्ये तूप टाकतोय, कारण आपल्याला लाडू पण बांधता आले पाहिजेत चांगले. तर पहा आता पुन्हा एक फुलपात्रभर आपण तूप टाकले आणि आता हे चांगलं एकत्र करून घेणार.
तर पहा माझ्या सूनबाईने आणि मी घेतलेत लाडू बांधायला. तर आपल्या तेवढ्या मिश्रणामध्ये हे एवढे लाडू तयार झाले. आणि क हे खरं आहे बरं का, अगोदर जर तुम्ही खारीक तुपात तळली ना तर खूप छान होते बरं का. अगदी म्हणजे आता एवढ्या मिश्रणाला अर्धा किलो तूप गेलं माझं, म्हणजे अगोदर मी तळून घेतलं आणि त्यानंतर आपण डिंक वगैरे तळल्या त्याला गेलं काही, आणि नंतर लाडू चांगले बांधता येत. पण इतका छान खरपूस वास येतो आहे ना, जे आपण नुसत्या खारकेमध्ये अगोदर दळून आणतो त्यानंतर करतो त्याच्यापेक्षाही हे खाण्याला पण खूपच चविष्ट लागतात आणि खूपच मस्त. तर मी सुद्धा पहिल्यांदाच आधी खारीक तळून घेऊन दळून आणलेली आहे. तर नक्की एकदा करून पहा, खूप छान लाडू तयार होतात.
तर पहा आपले डिंकाचे लाडू तयार झाले आणि कसे झाले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला व्हिडिओ तर लाईक सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे त्यांचे खूप खूप आभार.